महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटन तथा जटगाव परिमंडळ स्तरीय कर्मचाऱ्यांचा मेळावा व नूतन केंद्रीय कार्यकारिणीचा सत्कार सोहळा शनिवारी 27 एप्रिल रोजी धुळे शहरातील वाडीभोकर रोडवरील पद्मश्री टॉवर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन स्वातंत्र्य मजदूर युनियनचे राष्ट्रीय अध्यक्ष जे. एस. पाटील यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर संजय घोडके, अध्यक्ष, महाविकास संघटनेचे हे होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून विधी सल्लागार नरेंद्र चारोठे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. प्रमुख अतिथी म्हणून महावितरणचे जटगाव परिमंडळचे मुख्य अभियंता इब्राहिम मुलानी, धुळे मंडळचे अधीक्षक अभियंता नीरज वैरागडे, जटगाव मंडळचे अधीक्षक अभियंता अनिल महाजन, तसेच नंदुरबार मंडळचे अधीक्षक अभियंता अनिल बोरसे यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमात नूतन केंद्रीय कार्यकारिणीतील सत्कारमूर्तीचा गौरव करण्यात आला. यामध्ये सरचिटणीस संजय मोरे, सल्लागार प्रेमचंद मोरे, कार्याध्यक्ष सूर्यकांत जनबंधू, उपसरचिटणीस मिलिंद खंदारे, मुख्य संघटक दयानंद हाडके, तसेच नवनाथ पोटभरे, राज्य उत्पादन उपाध्यक्ष सीताराम बोरसे आणि सल्लागार बी. डी. जाधव याचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन अनिल वाघ, शांताराम सोनवणे, राजेंद्र महाले, नितीन रामकुवर, यशराज हंबर्डेकर, भाऊराव मोरे व व्ही. डी. पाटील यांनी केले होते. कार्यक्रमाला विद्युत विभागातील अनेक अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणून मी मंडळात रुजू झालो आणि त्याच दिवसापासून संघटनेचा सक्रिय सभासद आहे. आजतागायत कुठल्याही संघटनेत न जाता एकनिष्ठ राहण्याची जी प्रेरणा मिळाली, त्या प्रेरणेतूनच आपण इथपर्यंतचा प्रवास करू शकलो. संघटनेच्या कामासाठी साहेबांचा जो फॉलोअप असतो, तुमच्या सर्कलमध्ये काय चालू आहे, तुमच्या झोनमध्ये काय चालू आहे, तुमच्या विभागामध्ये काय चालू आहे, सभासद संख्या का वाढत नाही, कायमस्वरूपी पाटील साहेब फॉलोअप घेत असतात आणि त्याच प्रेरणातून आपण सर्वजण काम करत असतो. संघटनेचं काम करत असताना किती सर्वसामान्य सभासदांच्या काही अडचणी असतील, त्या मुख्य कार्यालय पातळीवरच्या असोत, झोन पातळीवरच्या असोत, सर्कल पातळीवरच्या असोत, विभागीय पातळीवरच्या असोत, मागासवर्गीय संघटना ते प्रश्न सोडवल्याशिवाय मागे हटत नाही. आणि एकमेव संघटना अशी आहे की वर्ग 4 पासून तर वर्ग 1 पर्यंत या सर्व केडरचं प्रतिनिधित्व करते. मध्यंतरीच्या काळामध्ये एक केडरवाईज संघटना उदयास आल्या आणि त्यांनी संघटनेत बऱ्याच दुफळ्या तयार करायचा प्रयत्न केला. पण मी आमच्या तंत्रज्ञ बांधवांना सांगतो, एखादी संघटना तुम्हाला काहीतरी वेगळं करून देते या आविर्भावात राहू नका. कायदेशीरपणे ज्या बाजू मांडतील ते फक्त मागासवर्गीय संघटनाच मांडेल. मी आपणास एवढंच सांगतो की संघटना वाढवणं कोणी एकटा पदाधिकारी वाढवू शकत नाही. म्हणून सभासदांना विनंती करतो मी की संघटना वाढीसाठी तुम्ही स्वतः प्रयत्न केले पाहिजेत. एका सभासदाने दोन दोन, पाच पाच सभासद जरी आणले तरी सुद्धा आपलं संघटन फार मोठं होईल.
आता प्रश्न जेव्हा आम्ही SC, ST, OBC, minority करतो, कॉन्स्टिट्यूशनच्या आर्टिकल 16(4) मध्ये बाबासाहेबांनी शेड्यूल कास्ट प्रयोग केला नाही, बाबासाहेबांनी बॅकवर्ड क्लासिफिकेशन प्रयोग केला की nothing in this article shall prevent the state from making reservation in appointment for backward class citizen. बाबासाहेबांसमोर हा दृष्टिकोन नव्हता. तो socially and educationally backward OBC आहे, शेड्यूल कास्ट आहे, शेड्यूल ट्राईब आहे, महाराष्ट्रात डिव्हिजन. ही बाबासाहेबांची ही संकल्पना. आता ती बॉन्डिंग आम्ही आपल्याच चळवळीमध्ये नाही, ज्या काही आमच्या आंबेडकर सोशल मुवमेंट असेल, पॉलिटिकल असेल, या सर्व मुवमेंटमध्ये आम्ही हा शब्द वापरतो, परंतु त्यांच्यापर्यंत जाऊन आम्ही 85% बॉन्डिंग करण्याकरता यशस्वी झालो का? काही प्रमाणात झालो असेल. पण जे आवश्यक आहे, गणित बांधण्याचं आवश्यक आहे, ते बॉन्डिंग सुद्धा आपण कामगार चळवळीमध्ये त्या लेवलपर्यंत आपले ऑब्जेक्टिव्ह आहे, कॉन्स्टिट्यूशनमध्ये ऑब्जेक्टिव्ह आहे, पण त्याला परिश्रम घ्यावा लागेल, त्याच्यापर्यंत जावं लागेल. हे थातोर मातोर मी असं म्हणत नाही, हे प्रबोधनाचं माध्यम आहे, मेळावा हे प्रबोधनाचं माध्यम आहे, परंतु माणसापर्यंत जाऊन त्याच्यापर्यंत डोक्यात घालणं हे समर्पित कार्यकर्त्याचं काम आहे. कार्यकर्ते 500 आहे, पण समर्पण जर दोघांजवळ नाही आहे, फक्त फॅशनेबल ऍक्टिव्हिटी आहे, तर ती चळवळ जाऊ शकत नाही. ती चळवळ सोशल रिव्हॉल्युशन सुद्धा आदर्श नारा आहे. It's a weapon of the social revolution. Our organization we use it as a weapon of the social organization.